नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील, पक्ष प्रदेशाध्यक्ष, रयत क्रांती संघटना, महाराष्ट्र राज्य. आज मी उजनी धरणाच्या कॅचमेंट एरियामध्ये आलेलो आहे. आपण पाहताय की सध्या उजनी धरण आज मायनस अठ्ठावीस टक्के झालेलं आहे. एकतीस जानेवारीला उजनी धरण हे पूर्णपणे एकशे दहा टक्के क्षमतेनं असणारं धरण सलगची आवर्तने सोडल्यामुळे, सध्या अतिशय कडक उन्हाळा असल्यामुळे बाष्पीभवन होऊन आज उजनी मायनस अठ्ठावीस टक्क्यापर्यंत आलेलं आहे आणि पंचवीस मे नंतर उजनीच्या कालव्यातील पाणीही पूर्णपणे बंद होणार आहे. अशातच उजनीच्या कालव्यातील पाणी पूर्ण बंद झाल्यानंतर तिथून पुढचा आपल्याला खरा आपल्या भागातला पावसाळा हा वीस जून नंतर चालू होतो. म्हणजे जवळजवळ एक महिना बिना पाण्याची पिकं आपणाला कशी जोपासणार या चिंतेत या सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकरी आहे. आणि असं असताना आज या उजनी धरणामध्ये वीस टी एम सी जवळजवळ गाळ आहे, हे पूर्णपणे आपणाला मेरी या संस्थेने सांगितलेलं आहे. राज्य शासनाचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी जानेवारीमध्ये सांगितलं की उजनी धरणातील गाळ तसेच महाराष्ट्रातील पाच धरणामधील गाळ काढण्याचं राज्य सरकारचं नियोजन आहे आणि त्या पद्धतीनं जवळजवळ आपल्या उजनी धरणातील तेरा चौदा टी एम सी पाण्याचा गाळ काढण्याविषयीचं निविदा प्रक्रियाही पूर्णपणे झालेली होती, परंतु काही तांत्रिक कारणामुळं निविदा प्रक्रिया रखडलेली आहे. असं असताना शासनाने याकडे का डोळे झाक केलेले आहे लक्षात यायला तयार नाही. कारण का सोलापूर जिल्हा हा जवळजवळ सिंचनाखाली येत असताना उजनी धरणामध्येच पाणी जर गा गाळाने उजनी धरण जवळजवळ वीस टी एम सी पाणी जर आपणाला वापरात येत नसेल तर पुढं भविष्यात हे उजनी धरण प्रत्येक वर्षी पूर्ण क्षमतेने भरलं तरी उन्हाळ्याच्या शेवटचा जो मे महिना आहे आणि जूनचे पंधरा दिवस आहेत यामध्ये आपल्या सोलापूर जिल्ह्यातील संपूर्ण शेती ही धोक्यात आलेली असते, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे. आणि म्हणून मी रयत क्रांती संघटनेच्या वतीनं आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री आदरणीय आमदार सदाभाऊ खोत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुढील आठवड्यामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आम्ही एक शिष्टमंडळ भेटून उजनी धरणातील गाळ काढण्याविषयीची प्रक्रिया आपण लवकरात लवकर सुरू करावी आणि उजनी धरण हे गाळमुक्त करण्याविषयीचा निर्णय घ्यावा ही भूमिका आम्ही मांडणार आहोत.
तरच पुढं भविष्यात सुद्धा उजनीतील शेती, या सोलापूर जिल्ह्यातील शाश्वत शेती ही शाश्वत आणि शेतकऱ्यांना अर्थार्जन निर्माण करून देणारे असेल. अन्यथा पुढं भविष्यात उजनीच्या कॅचमेंट एरियातील किंवा या सोलापूर जिल्ह्यातील उजनीच्या पाण्यावर जे जी शेती आज भिजत आहे, सिंचनाखाली आहे, ती उद्या वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आम्ही रयत क्रांती संघटनेच्या वतीनं या उजनी धरणाचा गाळ काढण्याविषयी या सोलापूर जिल्ह्यातील अकरा लोकप्रतिनिधींना भेटून सगळ्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा शासन स्तरावर आपण पाठपुरावा करावा ही विनंती आम्ही लोकप्रतिनिधींना आम्ही निवेदनाद्वारे त्यांच्याबरोबर चर्चा करून आम्ही करणार आहोत. आणि येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात सगळ्या आपल्या सोलापूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी सुद्धा उजनी धरणातील गाळ काढण्याविषयी आवाज उठवावा एवढंच मी त्यांच्याकडून आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.